पाच पन्नास हजार मराठे आले म्हणजे मोठा तीर मारला का असं म्हणणाऱ्या हाकेंना कालचा मराठ्यांचा समुद्र बघितला असेल. शिंदे आणि अजित पवारांसोबत गोड बोलणं याचा अर्थ देखील कळाला असेल. मुंबईमध्ये दिसा कुठूनही घुसा, आणि ज्यावेळेस मराठे मुंबईमध्ये घुसले त्यावेळेस सरकारची देखील पळापळ झाली हे देखील आपण बघितलं. maratha आमदार असतील, खासदार असतील, यांची देखील हजेरी आपल्याला बघायला मिळते. काल सकाळपासून आझाद मैदानावरती मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू झाल्यानंतर किती आमदार खासदार या आंदोलनामध्ये पोहोचतायत ह्याकडे संपूर्ण महाराष्ट्रातले लोक लक्ष लावून आहेत. संपूर्ण नागरिक डोळा लावून बसले आहेत. आणि सर्वात अगोदर सकाळी सकाळी बीडमधून आमदार संदीप क्षीरसागर आणि प्रकाश सोळंके या दोघांनीही मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली. हे दोघं तेच आमदार आहेत ज्या आमदारांच्या घरावरती मागच्या वेळी घरावरती जाळपोळ झाली होती, परंतु जाळपोळ आणि दगडफेक करणारे आंदोलक हे मराठे असूच शकत नाही, हे कदापि राजकारण आहे असं त्यावेळी दोघेही नेत्यांनी क्लिअर केलं होतं. आणि त्याचमुळं संदीप क्षीरसागर आणि प्रकाश सोळंके यांनी सर्वात आधी मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली. त्यांच्या लागोपाठ गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांनी देखील मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली, आंदोलनाला पाठिंबा दिला. याचसोबत मुंबईमध्ये अनेक आमदार असतील, खासदार असतील, हे जरांगे पाटलांच्या भेटीसाठी दाखल होत आहेत. हे कालच्या दिवसापर्यंत घडलं. आमदार आणि खासदार हे मनोज जरांगेंची भेट घेत आहेत, परंतु एका गोष्टीने लक्ष वेधलं, उदयनराजे असतील, छत्रपती संभाजीराजे असतील, यांच्यासोबत अनेक maratha आमदार आणि खासदार कुठं आहेत हा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित होतोय. या आंदोलनाला यश देणं हे एकटं मनोज जरांगे पाटलांच्या हातात नसून या maratha समाजाने अनेक आमदार असतील, खासदार असतील, ज्यांना संसदेमध्ये बसवलं, ज्यांना लोकसभेमध्ये बसवलं, ज्यांना विधानसभेमध्ये बसवलं, त्या लोकांचं देखील काम आहे अशी भावना नागरिकांच्या मनात आहे.
आता पुढे जाऊन ओबीसी नेते हे लक्ष्मण हाके पुढे आले आणि ते म्हणाले की मनोज जरांगे पाटलांसाठी मुंबईमध्ये रेड कार्पेट टाकलं जात आहे आणि आपण झोपलो आहोत का? आपल्याला देखील रस्त्यावरती उतरावं लागणार. परंतु लक्ष्मण हाके बोलता बोलता बोलून गेले की पाच पन्नास हजार मराठे गेले म्हणजे मोठा तीर मारला का? त्याच लक्ष्मण हाकेंना maratha समाज प्रत्युत्तर म्हणून सांगतोय की एकदा मुंबईत या, या महासागरावरती नजर टाका आणि पाच पन्नास मराठे आहेत की लाखोंच्या संख्येनं मराठे आहेत. फक्त पाच हजार लोकांना परवानगी दिली म्हणून जरांगे पाटलांनी सांगितलं की गरज लागेल तेव्हा आम्ही तुम्हाला बोलवू. एक गोष्ट लक्षात घ्या, मनोज जरांगेंसोबत गेलेला maratha हा अजूनही एक गठ्ठा दाखवलेला नाही, दाखवता आलेला नाही. अजूनही कित्येक तरी मराठे हे रस्त्यावरती आहेत, ठिकठिकाणी थांबलेले आहेत. आझाद मैदानामध्ये स्वयंपाकासाठी परवानगी नाकारली गेली. अनेक जण गाड्यांमध्ये स्वयंपाक बनवताना दिसून येत आहेत. गृह खात्यानं असा अलिखित नियम काढलेला आहे की काय, अशी टीका देखील रोहित पवारांनी केली. अनेक प्रश्न जे आहेत ते तयार केले गेले आहेत. मनोज जरांगे पाटलांसोबत मुंबईत पोहोचलेले आंदोलक हे चिडलेले आहेत, कारण ज्या ठिकाणी एवढं मोठं आंदोलन होणार आहे त्या आझाद मैदानावरती कुठलीही स्वच्छता नाही, सगळीकडे चिखल चिखल झालेला आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आंदोलन होणार आहे याची पूर्व माहिती सरकारला होती, तरी देखील मुद्दामून मराठ्यांना वेठीस धरण्यासाठी आझाद मैदानाची ही अवस्था केली का, असा प्रश्न ह्या ठिकाणी उपस्थित होतो. मुंबईमध्ये पाऊस कोसळतो ही गोष्ट मान्य आहे, परंतु याच ठिकाणी जर का देशातील कुठल्या बड्या नेत्याची सभा असती, सभा जर का झाली असती तर तुम्ही अशा पद्धतीचं मैदान ठेवलं असतं का, असा प्रश्न मराठे उपस्थित करतायत. त्याचसोबत दुसरीकडं जे पोलीस मराठ्यांना अडवतायत, एका जरी मराठ्याला अडवलं तरी देखील अख्खा घोळका हा पोलिसांभोवती तयार होतोय. पोलीस देखील विसरून जात आहेत की आम्ही या आंदोलनकर्त्याला का अडवलं होतं. कालचा एक व्हिडिओ समोर आलाय ज्या ठिकाणी maratha आंदोलनकर्ते ऐकत नव्हते, तेथून पोलीस थेट मनोज जरांगे पाटलांना व्हिडिओ करून त्यांचं तरी ऐका असं सांगताना दिसून येतात. मराठ्यांचे हाल मुंबईमध्ये केले जात आहेत आणि सरकार मात्र ह्याकडे लक्ष देत नाही, असा प्रश्न ह्या निमित्तानं तयार झालाय. सध्याच्या घडीला maratha आमदार आणि खासदारांची भूमिका ही अतिशय महत्त्वाची असणार आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी तुम्हाला लढाई ही रस्त्यावरून लढावीच लागणार आहे, हे लक्षात घेण्यासारखं आहे. यासोबत या संपूर्ण घडामोडींकडे तुम्ही कसं पाहताय कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.